बेडग येथे मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन. miraj वृत्त मनोज जरांगे पाटील यांच्या मराठाच्या बाबतील सगेसोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी चोवीस फेब्रुवारीच्या रास्तारोकोला पाठिंबा म्हणून sangli जिल्ह्यातील बेडग या गावात रास्ता रोकोची पहिली ठिणगी पडली. काही काळ वाहतूक ठप्प होती. सरकारने पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, सगेसोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी फेब्रुवारी चोवीस रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने miraj बेडग आरग या जिल्हा मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक मंगसुळी कॉर्नर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पन्नास टक्केच्या वरचे सरकारने देऊ केलेले आरक्षण हे फसवे आरक्षण आहे. आतापर्यंत कोर्टाने दोन वेळा फेटाळले आहे. त्यामुळे मराठा हाच कुणबी, सातारा संस्थांचे कागदोपत्री पुरावा असे अनेक पुराव्यांच्या आधारावर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सकल मराठा समाजाचे व इतर समाज बांधव ग्रामस्थ उपस्थित होते.
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलनं होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात होतं करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत, त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या सोयऱ्यासहित कायदा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांग शब्द दिला होता. तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते मागे घेतो असं सांगितलं होतं, पण गृहमंत्र्यांनी घुमजाव केला आणि आंदोलन गुन्हे मागे घेतले. आणि परवा दहा जानेवारी परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीस वीस फेब्रुवारीला, त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला ओबीसीमध्ये आरक्षण न देता वाढीव दहा टक्के आरक्षण दिलं. हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजात असंतोषी वातावरण निर्माण झालं आहे. परवाच आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आंतरराष्ट्रीय सराटी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे, त्यामुळं विविध आंदोलनं मागं जशी आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावीत. त्याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं की आपापल्या गावात रास्ता रोको करा, शांततेच्या मार्गाने आम्ही रास्ता रोको करत आहोत. पण काल त्यांनी एक मिटिंग घेऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत, आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीस पासून उद्या पंचवीस मध्ये आणि पंचवीस तारखेला आंदोलनासाठी उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे. त्या मिटिंगमध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे, त्यानंतर पुढची दिशा ठरणार आहे. पण आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री शिरस्थानावर मानून आज आम्ही बेडगमध्ये तालुका miraj जिल्हा sangli येथे सकल मराठा समाज बांधव बेडग यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं एक दोन तासाचं आंदोलन करतो आहोत की रास्ता रोको करून शांतते मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण. मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलन होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात होतं करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत, त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या सोयऱ्यासहित कायदा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांग शब्द दिला होता. तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते मागे घेतो असं सांगितलं होतं, पण गृहमंत्र्यांनी घुमजाव केला आणि आंदोलन गुन्हे मागे घेतले. आणि परवा दहा जानेवारी परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीस वीस फेब्रुवारीला, त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला ओबीसीमध्ये आरक्षण न देता वाढीव दहा टक्के आरक्षण दिले, हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण
सगळ्याच भाडे.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतंय देत नाही?
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, एक मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तेच मिशन मराठा आरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.